पूरक गणेशोत्सवाला प्रोत्साहन देण्यासाठी एनडीटीव्ही मराठीनं ग्रीन गणेशा ही स्पर्धा आयोजित केली आणि गणेशोत्सवादरम्यान पर्यावरणाचं संरक्षण करता येईल या दृष्टीने हा उपक्रम राबवण्यात सुद्धा आला. या उपक्रमामध्ये पर्यावरणपूरक देखाव्यांना आणि मूर्तींना प्रोत्साहन देण्यात आलं. या स्पर्धेतल्या सर्वोत्कृष्ट मंडळांना सन्मानित करण्यात आलंय. पाहुयात माझा सहकारी सौरभ नाईक याच्यासोबत.
गणराया चौसष्ट कलांची देवता. याच गणरायाला प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं साकारत असतो. आम्ही देखील हा गणेशोत्सव प्रदूषण मुक्त व्हावा यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एनडीटीव्ही मराठीच्या संयुक्त विद्यमानं ग्रीन गणेश स्पर्धेचं आयोजन केलं होतं. अगदी महाराष्ट्रभरातनं शेकडो गणेश मंडळांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता आणि यातनं आम्ही प्रत्येक विभागातनं एका गणेश मंडळाची निवड केलेली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे सर, मुख्य जनसंपर्क अधिकारी संजय भुसकुटे सर आणि एनडीटीव्ही मराठीचे कार्यकारी संपादक जितेंद्र दीक्षित यांच्या हस्ते विजेत्या गणेश मंडळांना आपण सन्मानपत्र देणार आहोत. तर सगळ्यात आधी त्यांचं स्वागत देखील आपण करूया. आणि याच कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी या कार्यक्रमामागची नेमकी संकल्पना काय होती याबाबत दोन शब्द बोलणार आहेत महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे सदस्य सचिव doctor Avinash Dhakane sir. Sir please.
मी सर्वप्रथम एन डी टी व्ही मराठीचे आभार मानतो की एन डी टी व्ही मराठीने यावर्षी आमच्यासोबत या ग्रीन गणेशामध्ये सहभाग घेतला आणि ह्या आपल्या उपक्रमाला अतिशय चांगला लोकांचा प्रतिसादही मिळाला. मला सांगायला आनंद वाटेल की यावर्षी महाराष्ट्रात ऑलमोस्ट नाईंटी एट पर्सेंट लोकांनी त्यांचे गणपती जे आहे ते कृत्रिम तलावामध्ये विसर्जित केले आणि त्यामुळं पर्यावरणाची होणारी हानी जी आहे ती कमी झाली.
वा,
सगळेच सण उत्सव जे आहेत हे जर पर्यावरणपूरक आपण केले तर कदाचित पुढच्या पिढ्यांना आणि आपल्या भविष्याला आपल्याला रोगराईला सामोरं जायला लागणार नाही. हवा आणि पाणी हे खूप महत्त्वाचे भाग आहेत पर्यावरणातले आणि त्याचं रक्षण करणं, संरक्षण करणं, संवर्धन करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा एन डी टी व्ही मराठीचे मी आभार व्यक्त करतो. त्याचसोबत ज्या गणेश मंडळांना आपल्या या कार्यक्रमामध्ये पारितोषिक मिळाले त्या सर्वांचं अभिनंदन आणि कौतुक करतो.
धन्यवाद सर. आणि आता लगेचच आपण सुरुवात करणार आहोत या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आणि त्यासाठी मी तिन्ही मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या मुख्य ठिकाणी यावं. सगळ्यात आधी आपण सुरुवात करणार आहोत मुंबईतनं. खरं तर गणेशोत्सव आणि मुंबई ही एक वेगळीच ओळख आहे. देशविदेशातनं आपल्या लाडक्या बाप्पाला विविध रूपात बघायला भक्त मुंबईत येतात आणि मुंबईतलं असंच एक मंडळ जे शंभर वर्षांच्या परंपरेसह पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत आहेत, अर्थात मुंबईतला गिरगावचा राजा. यंदा गिरगावचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं आपली शंभरी साजरी केली. अगदी एकोणीसशे पंचवीस पासनं हा उत्सव उत्साहात सुरू आहे आणि मंडळानं आपली भव्य परंपरा जपण्यासोबतच सामाजिक भान सुद्धा जपलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात मध्ये गिरगावच्या राजाचा पर्यावरणपूरक उपक्रमांचं विशेष कौतुक केलेलं आणि त्यामुळे हा गणपती इको फ्रेंडली गणपती म्हणून देशभरात ओळखला जातो. दरवर्षी मंडळाची मूर्ती शाडू मातीपासून बनवली जाते आणि सजावटीत सुद्धा प्लास्टिक आणि थर्माकॉलचा वापर टाळला जातो आणि त्यामुळे मंडळाचा हा Ganesh Utsav पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा एक आदर्श उत्सव बनलेला आहे. मी गिरगावचा राजाच्या मंडळाला विनंती करतो की त्यांनी पारितोषिक स्वीकारण्यासाठी यावं. धन्यवाद. आणि यानंतर पुढचा ग्रीन गणेशा आहे मध्य मुंबई म्हणजेच दादर मधील पुरंदरेवाडी अर्थात गोखले रोडचा मोरया यंदा पर्यावरणपूरक सजावटीमुळे चर्चेत आहे. म्हणजे तुम्ही शाडू मातीतील पर्यावरणपूरक मूर्ती अनेक पाहिल्या असतील, पण या मंडळानं शाडू मातीऐवजी कागदी लगद्यापासनं गोखले रोडच्या मोरयाची निर्मिती केली आहे आणि मूर्तीची प्रतिष्ठापना ही नैसर्गिक आणि बायोडिग्रेडेबल वस्तूंचा वापर करून केलेल्या सजावटीत करण्यात आली आहे. प्लास्टिक, थर्मोकॉल सारख्या पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या वस्तूंचा वापर इथे पूर्णपणे टाळण्यात आला आणि मंडळानं राबवलेल्या या उपक्रमाचं सर्व स्तरातनं कौतुक होत आहे. मंडळाला मी विनंती करतो की त्यांनी यावं. धन्यवाद सर. आणि आता मुंबईनंतर आपण जाणार आहोत थेट कोकणात, कारण कोकणातला Ganesh Utsav आणि तिथल्या परंपरा हे एक वेगळंच नातं आहे. कोकणासाठी पर्यावरण हा विषय किती महत्वाचा आहे याचं मूर्तिमंत उदाहरण ठरलं ते रत्नागिरीच्या नाचणी येथील ओम साई मित्र मंडळ. पेशवेकालीन वास्तुसंस्कृतीचा देखावा या मंडळानं आजच्या पिढीसमोर अगदी हुबेहूबरित्या तोही पर्यावरणपूरक पद्धतीनं साकारलाय आणि हा दे-, हा देखावा साकारताना सुद्धा पर्यावरणाला हानी पोहोचेल अशा कोणत्याही वस्तूंचा वापर करण्यात आला नाही आणि बाप्पाची मूर्ती देखील शाडू मातीपासून बनवण्यात आली. मी रत्नागिरीतील याच मंडळाला विनंती करतो की तुम्ही यावं. मनपूर्वक धन्यवाद. आणि पुढचं ग्रीन गणेशा या स्पर्धेतलं मंडळ आहे नाशिकचं राजे छत्रपती मित्र मंडळ. मध्य प्रदेशच्या उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती या मंडळानं साकारली आहे. जुन्या सिडको परिसरात एकसष्ट फूट उंच, तीस फूट रुंद आणि पन्नास फूट लांब अशी ही भव्य प्रतिकृती आहे. सजावटीसाठी लाकूड, बांबू, मेटल पाईप्स आणि पर्यावरणपूरक अशा रंगांचा वापर करण्यात आला. राजे छत्रपती मित्र मंडळाच्या गणेशोत्सवाचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि उत्तर प्रदेशहून आलेल्या तीस कुशल कारागिरांनी एका महिन्यापासून काम करत ही भव्य अशी प्रतिकृती साकारली. पर्यावरणपूरक अशी उज्जैनच्या प्रसिद्ध ज्योतिर्लिंग महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती नाशिककरांसाठी आकर्षण ठरलेली आहे. नाशिकच्या याच मंडळाला मी विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यावं.
धन्यवाद. आणि आता उत्तर महाराष्ट्रानंतर आता आपण जाऊयात ते म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील थोरला मंगळवेढा तालीम गणेश मंडळाने पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी जे पाऊल उचललंय त्याचं सर्व स्तरातनं कौतुक होत आहे. थोरला मंगळवेढा तालीम मंडळानं गेली पंचवीस वर्ष एकच मूर्ती बसवली आहे आणि विधिवत पद्धतीनं दरवर्षी बाप्पाचं विसर्जन केलं जातं. इतकंच नाही तर डीजे मुक्त मिरवणुका काढण्यात देखील गेली अनेक वर्ष ही परंपरा थोरला मंगळवेढा तालीम मंडळानं जपलेली आहे. म्हणजे मिरवणुकीत कोणत्याही प्रकारची गुलालाची उधळण केली जात नाही, मिरवणुकीत पुष्पवर्षाव केला जातो आणि तो देखील अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं. पर्यावरणाचं संगोपन करत थोरला मंगळवेढा तालीम मंडळ अनेक वर्षांपासून Ganesh Utsav साजरा करत आहे. मी या मंडळाला विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यावं. धन्यवाद. आणि आता पुढचं ग्रीन गणेश मंडळ आहे मराठवाड्यातनं. छत्रपती संभाजीनगरमधील सिडको येथील कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळानं यंदा पर्यावरणपूरक Ganesh Utsav साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि तीस फुटांचा इको फ्रेंडली देखावा स्वखर्चातनं उभारण्यात आला. इतकंच नाहीये तर या मंडळानं पंचवीस महिलांना मोफत स्टॉल्स देऊन रोजगार निर्मिती देखील केलेली आहे. मंडळानं उभारलेल्या कृत्रिम तलावात गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं आणि याशिवाय सामाजिक जबाबदारी लक्षात घेता सैनिकांसाठी त्यांनी निधी जमा केला आणि तो देखील लवकरच सुपूर्द केला जाणार आहे. या मंडळाला मी विनंती करतो की त्यांनी हा बहुमान स्वीकारण्यासाठी यावं. मोरया. तर नागपुरातील एकता गणेश मंडळानं सर्वात उंच मातीच्या गणेश मूर्तीची स्थापना केली. हिलटॉपचा राजा या नावानं हा गणराया प्रसिद्ध आहे. मातीची सुबक अशी मुख्य मूर्ती तसंच अनेक गणेश मूर्ती देखील येथे असतात. राजस्थानमधील नोकरी देणारं मंदिर अशी आख्यायिका असलेल्या मंदिराची प्रतिकृती यावेळी साकारण्यात आली आणि त्याद्वारे बेरोजगारीचा प्रश्न देखील या मंडळानं मांडला. असा पर्यावरणपूरक Ganesh Utsav हिलटॉपचा राजा या गणेश मंडळानं साजरा केला. मी हिलटॉपचा राजा या गणेश मंडळाला विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि हा सन्मान स्वीकारावा. तर हे होते या वर्षीचे ग्रीन गणेशा स्पर्धेचे सगळे विजेते. सगळ्या विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि अशाच पद्धतीनं आपण प्रतिज्ञा करूया की येणारी अनेक वर्ष आपण पर्यावरणपूरक Ganesh Utsav आणि इतरही सगळे उत्सव साजरे करूया. सगळ्या विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे सुद्धा मनपूर्वक आभार.